भारतीय कम्युनिस्ट पक्षामार्फत प्रांत कार्यालयासमोर निदर्शने. भारतीय कम्युनिस्ट पक्ष शहादा तालुक्याच्या वतीने शहादा उपविभागीय कार्यालयावर जोरदार निदर्शने करण्यात आली. यात जातनिहाय जनगणना करा व आरक्षणाची मर्यादा उठवा या प्रमुख मागणीसह दारिद्र्य रेषेचा सर्वे करा, संजय निराधार, श्रावण बाळ, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन आदींच्या मानधनात पाच हजार रुपयेपर्यंत वाढ करा या मागण्यांकरिता भाकपच्या वतीने शेकडो महिला पुरुषांसह प्रमुख कार्यकर्त्यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर निदर्शने करण्यात येऊन माननीय राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांचे नावे निवेदन देण्यात आले. त्या निवेदनातून दोन हजार अकरा नंतर पंतप्रधान यांनी दोन हजार एकवीसला जनगणना केलेली नाही. जातीनिहाय जनगणना एकोणीसशे एकतीसला झाली होती. चौऱ्याण्णव वर्षानंतर मागास जातींसाठी कल्याणकारी योजनांची आखणी करताना एकोणीसशे एकतीसची जनगणनेचा आधार घेणे अयोग्य आहे. तसेच दोन हजार अकरा नंतर प्रलंबित असलेली दोन हजार एकवीसची जनगणना अद्याप सरकारनं सुरू केलेली नाही. जनगणना तातडीनं हाती घ्यावी व ती जनगणना करताना जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आली. निदर्शन आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. निवेदनावर भाकपाचे जिल्हा सेक्रेटरी ईश्वर पाटील, दिलीप इशी, राजू गिरासे, बुधा पवारसह भाकपचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजीराव बुधवंत यांनी चेक बं चोख बंदोबस्त ठेवला होता. एमडीटीव्हीसाठी संजय मोहिते, शहादा.